तर मित्रांनो, तुमचं पण YouTubeचं जुनं अकाउंट असेल, दोन, पाच, पंधरा वर्षापूर्वीचं जुनं अकाउंट असेल, जुनं चॅनल असेल, तर तुम्ही त्याच्यावरती आता सध्या काम करताय, तुम्ही दोन हजार पंचवीस मध्ये चॅनलवरती काम करत आहात आणि तुम्हालाही प्रश्न पडलाय की चॅनल माझं मॉनिटाईज होईल की नाही, तर आता मी जर चॅनलवरती काम केलं तर चॅनल माझं चालेल की नाही. तर हा प्रश्न मित्रांनो खूप स-, सगळ्या लोकांना सध्या पडलेला आहे की त्यांचं जे जुनं अकाउंट आहे दोन, पाच, पंधरा वर्षापूर्वीचं, तर ते आता सध्या दोन हजार पंचवीस मध्ये चालेल की नाही, मॉनिटाईज होईल की नाही, त्या कंडिशनमध्ये मी त्यावरती काम करू की नको करू, हा सगळ्यांनाच प्रश्न पडलेला आहे मित्रांनो. तर मी तुम्हाला आज याच्याबद्दलच पूर्ण माहिती देणार आहे. तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं माझ्या युट्यूब चॅनलवरती. माझं नाव स्नेहा आहे. इथे तुम्हाला युट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम बद्दल पूर्ण नवीन नवीन अपडेट आणि खूप काही शिकण्यासारखे मिळणार आहे मित्रांनो. तर अजून असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी लवकरात लवकर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा मित्रांनो. मी अजून अशाच जोमाने नवीन नवीन टॉपिकवरती व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रयत्न करेन. तर मित्रांनो, आधी आपल्याला YouTubeचा क्रायटेरिया काय आहे तो समजून घ्यावा लागेल. जोपर्यंत तुम्ही समजून घेणार नाही मित्रांनो की YouTubeचं चॅनल केव्हा मॉनिटाईज होतो, तोपर्यंत चांगल्या प्रकारे तुम्हाला समजणार नाही की तुमचं जे ओल्ड चॅनल आहे, जुनं चॅनल आहे, ते मॉनिटाईज कशा प्रकारे होईल, मॉनिटाईज कसं होईल आणि केव्हा होईल. नक्की लक्ष देऊन ऐका मित्रांनो. युट्यूब चॅनल जे असतं ते दोन प्रकारे मॉनिटाईज होत असतं मित्रांनो. पहिला आहे तुम्ही वॉच टाइम, जो वॉच टाइम जर तुम्ही कंप्लीट करताय तो वॉच टाइमद्वारे आपलं युट्यूब चॅनल जे आहे ते मॉनिटाईज होत असतं. आणि दुसरं आहे मित्रांनो, जर तुम्ही शॉर्ट चॅनलवरती काम करत असाल ना, तर शॉर्ट चॅनलचे जे तुमचे व्ह्यूज आहे, दहा लाख जर तुमचे व्ह्यूज कंप्लीट झाले शॉर्ट चॅनलवरती, तेव्हा तुमचं जे चॅनल आहे ते मॉनिटाईज होत असतं मित्रांनो. तर मित्रांनो, जेव्हापासून तुम्ही YouTubeवरती काम करताय तेव्हापासून तीनशे पासष्ट दिवसांच्या आतमध्ये जर तुमचे पाचशे सबस्क्रायबर पूर्ण असतील आणि तीन हजार घंट्यांचा वॉच टाइम जर तुम्ही कंप्लीट केला असेल, लास्ट नाईन्टी डेजमध्ये तुम्हाला शॉर्ट चॅनलवरती जर तुमचे तीस लाख व्ह्यूज जर आले, तीस लाख पब्लिक व्ह्यूज जर आले ना, तर हा एक प्रकार आहे तुमचं चॅनल मॉनिटाईज करण्याचा. पण इथेही तुमचं जे चॅनल आहे ते पूर्णपणे मॉनिटाईज होत नाही मित्रांनो. तर मित्रांनो, तुमचं चॅनल फुल मॉनिटाईज करण्यासाठी तुम्हाला जो क्रायटेरिया आहे ना YouTubeचं, जी एलिजिबिलिटी आहे ती तुम्हाला आधी पूर्ण करावी लागते. तर त्याच्यासाठी तुम्हाला एक हजार सबस्क्रायबर, एक हजार सबस्क्रायबर चार घंट्याचा वॉच टाइम जो आहे तो पूर्ण करावा लागतो. आणि जर तुम्ही शॉर्ट चॅनलवरती काम करत असाल ना, तर मित्रांनो तुम्ही जर शॉर्ट चॅनलवरती काम करत असाल तर शॉर्ट चॅनलसाठी तुम्हाला नव्वद दिवसांच्या आतमध्ये, नाईन्टी डेजच्या आतमध्ये तुम्हाला हंड्रेड लॅक्स पब्लिक व्ह्यूज जे आहे ना ते कंप्लीट झालेले पाहिजे. म्हणजे हंड्रेड लॅक लोकांनी तुमचं जे शॉर्ट चॅनल जे आहे ना याच्यावरती व्ह्यूज जे आहे ते तुमचे कंप्लीट पाहिजे. जर कंप्लीट असतील ना मित्रांनो तर तुमचं चॅनल जे आहे, तर आता मित्रांनो तुम्हाला जाणून घ्यायचं आहे की तुमचं दोन, पाच किंवा पंधरा वर्षापूर्वीचं जे जुनं अकाउंट आहे, जुनं युट्यूब चॅनल जे आहे ना ते मॉनिटाईज होईल की नाही.
जसं की मी तुम्हाला आत्ताच सांगितलं मित्रांनो, जो काही YouTubeचा क्रायटेरिया आहे, जो काही एलिजिबिलिटी आहे मॉनिटायझेशनसाठी, ती जर तुम्ही कंप्लीट केली, म्हणजेच एक हजार सबस्क्रायबर, त्यानंतर चार हजार घंट्याचा वॉच टाइम आणि शॉर्ट चॅनलसाठी, शॉर्ट व्ह्यूजसाठी शंभर जे शंभर लाख जे व्ह्यूज आहे ते जर तुमचे कंप्लीट झालेत ना मित्रांनो, तर तुमचं चॅनल जे आहे ते मॉनिटाईज होत असतं. मग ते चॅनल तुमचं जुनं असो की नवीन असो, जर तुमचं दोन पाच पंधरा वर्षापूर्वीचं जरी चॅनल असेल ना मित्रांनो, ते तुमचं मॉनिटाईज मॉनिटाईज होणार आहे मित्रांनो. फक्त तुम्हाला जो काही YouTubeचा क्रायटेरिया आहे, एलिजिबिलिटी जी आहे ना, पॉलिसी जी आहे ती तुम्हाला फॉलो करायची आहे मित्रांनो. जर क्रायटेरिया जर तुम्ही कंप्लीट केला ना तर नक्की तुमचं चॅनल जे आहे ते मॉनिटाईज होणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, मी तुम्हाला अजून एक एक्झाम्पल देते यासाठी. आज जी डेट आहे मित्रांनो एकोणावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आहे. जर तुम्ही मागच्या वर्षी गेलात ह्याच डेटला एकोणावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या दिवशीपासून जर तुम्ही तुमचं चॅनल जर सुरू केलेलं असेल, त्याच्यावरती तुम्ही कन्सिस्टंटली काम करताय मित्रांनो, ठीक आहे, तर तुमचे ह्या तीनशे पासष्ट दिवसांमध्ये जर मध्ये जर तुमचे एक हजार सबस्क्रायबर जर पूर्ण होत आहेत, ठीक आहे, चार हजार घंट्याचा वॉच टाइम पूर्ण होतो. जर तुमचं शॉर्ट चॅनल असेल तर तुमचे जे व्ह्यूज जे आहे, जसं की मी तुम्हाला सांगितलं हंड्रेड लॅक्स जे व्ह्यूज आहे ते तुम्हाला कंप्लीट पाहिजे शॉर्ट चॅनलसाठी. जर हा क्रायटेरिया तुम्ही ह्या एका वर्षामध्ये जर कंप्लीट करताय तर तुमचं चॅनल जे आहे ते नक्की मॉनिटाईज होणार आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे ऑल ओव्हर जर बघायला गेलं, जर जुनं तुमचं चॅनल असेल किंवा नवीन असेल, ठीक आहे, पंधरा वर्ष जुनं असेल, सोळा सतरा वर्ष जरी जुनं असेल, ठीक आहे, त्याच्यावरती जर तुम्ही कन्सिस्टंटली एक वर्ष काम करताय ना तर तुमचं चॅनल जे आहे ते नक्की मॉनिटाईज होणार आहे, शंभर टक्के मॉनिटाईज होणार आहे. जर तुमचा मॉनिटायझेशनचा क्रायटेरिया जर कंप्लीट केला तर तुम्हाला वाय टी स्टुडिओमध्ये जायचं आहे. वाय टी स्टुडिओमध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला तिथे दिसेल तुम्ही जो काही YouTubeचा क्रायटेरिया आहे जो तो पूर्ण जो केलेला आहे, म्हणजेच चार हजार घंट्याचा वॉच टाइम, एक हजार सबस्क्रायबर तुम्हाला तिथे दिसतं. तिथे जर तुमचा कंप्लीट झालेला असेल तर तिथे तुम्हाला अप्लाय नावच्या बटनवरती क्लिक करायचं आहे. अप्लाय अप्लाय नावच्या बटनवरती क्लिक केल्याच्या नंतर जर तुम्ही YouTubeच्या पॉलिसीमध्ये बसताय, YouTubeचं क्रायटेरिया जर कंप्लीट करताय ना तर तुमचं चॅनल जे आहे ते मॉनिटाईज होणार आहे मित्रांनो. तर I hope मित्रांनो तुम्ही तुम्हाला जी काही इन्फॉर्मेशन सांगितली ती नक्कीच आपल्याला पूर्णपणे समजली असेल. आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा मित्रांनो. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय मित्रांनो, आपली काळजी घ्या.